तर बघा मित्रांनो, सोनालीची तयारी चालू झाली आहे. आज आईला आज बिर्याणी बनवून द्यायला लावली ना ग.
हम्म.
तर आज सासूसला बिर्याणी बनवून दे.
मला तर माहित पण आहे.
आईला माहीत नव्हता ना, आईला बिर्याणी माहीत नाही.
आत्याला बिर्याणी नाही माहिती म्हणून आज बिर्याणी बनवते. बिर्याणीची तयारी चालू आहे.
जेवढा साहित्य भेटला तेवढा बनवते.
कसा करायचा त्या हो पाहिलं पण आहे ना, माहित पण आहे.
तर आम्ही तांदूळ घेऊन आलेलो होतो 1 किलो बासमतीचे.
दाखव इकडं. भात ठेवला आता शिजत. चुलीवर करायची का कशी काय करायची? हा बिर्याणी मसाला आहे.
ते बिर्याणी मसाला आणलाय.
आत्याला आवडते ना ग आत्या? तुम्ही एकदा आलतीस भिवंडीला.
आवड ग आवड, पण त्या करून खावच नाही तर काय करू?
भिवंडीला आलेल तेव्हा केले ना ग एकदा आपण.
करेल ना.
करेल होती.
करेल ना त्यांनी ना एकदा बाईचे पाचवी का कशी करेल ना.
म्हणून आज बोल बड्डेला.
बड्डेल.
हा, मायराच्या बड्डेला.
बड्डेल. तर ते मला म्हणजे खादेल पण पाहिलं नाही कसा करायचा.
तर आता बघू, सुनाच द्यायला लागलाय बिर्याणी पण.
मग म्हणून बोललो आज तुला बनवून देता बिर्याणी.
तर आता सोनालीच बोलाल जास्त, मला तब्येत पण बरी नाही, त्याच्यामुळे मित्रांनो माझा Video पण नाही येत.
हिला बरा नाही वाटत आहे.
तर चला सोनालीला बनवू दे पुढं.
मी दाखवते प्रोसेस. अजून भात थोडा शिजू दे.
तर पहिला भात गरम करत ठेवलाय.
भात म्हणजे थोडा शिजला की मग आपण काढून ठेवू ना साईडला थोडा.
लाईटच नाही ना.
तर चला मसाला बनवून ठेवला. माझा थोडा भात शिजला की मग तुम्हाला दाखवू.
आपल्या गावठी पद्धतीची आहे, एवढा साहित्य नाहीये, जेवढा पाहिजे तेवढा.
तर गावठी पद्धतीने बनवायला लागलाय.
भाजी कुठं चुलीवर करायची इथं करायची? चुलीवर का इथं?
इथंच का चुलीवर बनवते तुला इथं बनवायचे.
उजेड नाही का? हो, उजेड पण आहे तर काय होतं कालो भीम जिकडं तिकडं.
तर चुलीवर नाही बसवणार, लाईट नाही मित्रांनो, पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळं.
इकडं लय प्रॉब्लेम आहे लाईटीचा.
त्याच्यामुळं आता गॅसवर बनवणार. तर चलो.
तर होती.
माईला काय झाला? गरम होतं, गरम होतं. इथं कोणी दिला? कोणी कुठला माईला माझे दादा त्यांनी. त्याला कुटी करणार आला का? तर माईला माझी कुटी गेला दादानी. इकडे भाऊ लागलाय कांदा कापायला. अरे हा काय भाजी बनवतोस?
हो, आपण पण चिकन बनवतात.
आपण चिकन बनवतो.
कॅरेट ठेवतो तिकडं.
भाजी केल्यावरती पण
तांबोळे त्यात ठेवेल ना.
तर आता सोनालीनी या करायला लावला चिकन, एवढा आणलाय अर्धा किलो.
चिकन घेतलंय, अर्धा किलो आहे, अर्धा किलो आहे.
त्या आईनेच आणलाय, आईचे पैशाच्या वगैरे, मी तर नाही आणला.
आता भाज्या साफ करून घेते मस्त पाण्यात टाकून.
आईलाच पाहिजे ना बिर्याणी म्हणून.
आईसाठी खास बनवायला लावलं, आत्यासाठी
हम्म.
ना ग आत्या, तुझ्यासाठीच ना.
हो हो, काय करा.
तर आता चिकन धुवून घ्या लावला. तिकडं आईच्या भाता पण चालू आहेत.
अगं कापायची गरज नाही आत्या, बरोबर आहे.
त्याला चिकन धुवून घेऊ दे, भाजी बिजी टाकू दे. बरोबर आहे, राहू दे, राहू दे, बरोबर आहे ते मोठं.
तर मग बरोबर खांडून केलं. तर मग त्या टोप तिकून दे जरा जेवण जेवण रांधायला लागेल परत.
तर आईला अजून लहान पीस करायचे आहे, छोटं छोटं. काय बघा आता दही वगैरे टाकले.
भाजी फोडणीला देईन.
आज मी ब्रँडेड दही आणलेली होती मित्रावर, डब्बा मस्त दाखव ग.
नाव नाही दाखवणार ही दही.
अमूलची अमूलची आणलेली ना? कसली तरी आणलेली होती मित्रांनो. तर लाईट नाही, पावर, पाऊस चालू इकडे, त्याच्यामुळे गडमडतं वगैरे. मग त्याला सांगितलं.
आता
इकडे कांदा वगैरे भाजून घेतलाय, फ्राय केलाय.
हे नंतर आपण जेव्हा झाली ना बिर्याणी पूर्ण, की जेव्हा आपण सगळा लेअर लावतो ना, त्याच्यात लावायला आहे. आता टोमॅटो आहे, कांदा आहे, हा फोडणीला टाकते मी.
ह्यो भात इकडे ठेवू, थंड आहे काय तो? तर बघा भात बनवून ठेवलाय.
देतो.
इथं भाजी आता टाकल. तर चला मित्रांनो, सगळा तुम्हाला दाखवला, लसूण कांदा वगैरे सर्व आहे.
आता पूर्ण झाल्यावरती दाखवते लेअर वगैरे.
हा.
काय
काय नाही, काय नाही. तर ते आहे त्या लवंग वगैरे मसाला आहे, ते खडा मसाला आहे.
सगळं टाकून घेतलंय.
तर चला सोनालीला आता भाजी टाकू दे पहिली ना ग.
पावर पण नाही ना, त्याच्यामुळं काही Video हेच नाही, चालच नाही. पावर असते तर कसा जरा दिसायला पण आणि जरा खूप गरम पण होतोय. पटापट करते मी गरमागरम आणि तुम्हाला दाखवते कसं काय करते ते. आता या लांबव्या मिरच्या.
नाही जे टोपाक मग करशी ना मग ते थोडाच आहे ना.
तर आयुषला बिर्याणी खायची इच्छा आहे का नाही तर थोडीफार खाशील?
खान ना काय तर दुकानावरची आणशी तर 100 रुपये पले.
एकदा तरी आणेल होतीस?
150 रुपये.
आणलेल?
आणत ना आम्ही जाऊ तिकडे मनवलं तर हांडी का काय सांगत त्याला.
तर हांडी खालेल तू?
हा.
तरी पण मला सांगलेलं नाही. आज पहिल्यांदा बात सांगली का हांडी खालेल 150 रुपयाची.
खान म्हणजे 3-4 वर्ष झालं.
तेव्हा खालेल.
हम्म.
अच्छा, ठीक आहे. तर
त्याला हांडी सांगत ना.
हांडी चिकन, हांडी बिर्याणी पण बरोबर नाही ती भेटत मस्तानला, मी खालेल.
हम्म. आता आपल्याला काय माहिती दिला काय खाला.
<laughs> काय चव ना बिव तिथं.
तर चला मित्रांनो, आता सोनालीला भाजी टाकून घेऊ बिर्याणीची, नंतर मग थर लावताना तुम्हाला दाखवतो, बरोबर ना? तर चलो. माई अरे लाईट नाही, वैताग मला पण आलाय थोडा, बरा पण नाही त्याच्यामुळं. तर चलो थोडा बसता, आराम करता, मग भेटू.
करा, तुम्हाला बोलवते नंतर.
तर बघा मित्रांनो, बिर्याणी झाली फायनली. जरा चम्मच टाक कर वरती खालती. बघा आता मिक्स केली का बरोबर कलर येईल बघा. तर चला आता जेवण बिर्याणी खाऊन घेऊ, नंतर मग भेटू ना. बाबू इथे लागला आहे अंगठा चुकाय. तर बघा आता सोनाली लागले बिर्याणी खायला मित्रांनो. इथं तिथं भाऊला वाढलाय, आईने चिकन भाजी पण बनवले ना, माई तिकडे लागले गाणे ऐकायला. तर आता भाऊ भाजी टेस्ट करून दाखव,
देव
बस.
करून दाखव रे बिर्याणी चेक टेस्ट करून दाखव.
देव तुला देव.
काय नको मला, नको. तर मला एक्स्ट्रा भाजी नाही पाहिजे.
आता तू बस.
हा हा, तर आता भाऊ बिर्याणी टेस्ट करून दाखवाल.
करून
कर कशी वाटते.
काय बोलणार नंतर?
अजून खाना पहिली.
बघा मित्रांनो, हे बिर्याणीतला चिकन खडा आहे.
Chicken piece.
माईला झोप लागले.
एक नंबर बनवला आहे.
लागले बनवला आहे. हा, भाऊ टेस्ट करून दाखवल तुम्हाला, जरा बॉडीगार्ड भाऊ आहे.
बॉडी जास्तच आहे.
तर आता बिर्याणी टेस्ट करायला तेव्हा कशी र?
वा, एकदम टेस्टी.
पण चिकन नाही खालास अजून, अगोदरच चांगला टेस्टीचा.
आता मित्रांनो, हा चिकनचा पीस आहे बिर्याणीमधला, तर तुम्हाला टेस्टी करून दाखवतो. आता बघा, वा,
एक नंबर.
काळजाला ठसका बसला. मस्त एकदम बिर्याणी आहे, मस्त एकदम छान, फार छान.
एवढी भारी, छान काय. तर सगळी संपवशील? हा, तर बघू आता भाऊ सगळी संपवता का नाही.
हो.
माई तिकडे लागले बाबा बाबा करायला, गरम लागला तिला. तर चला मित्रांनो, आता भात खाऊन घेतो, आई नंतर खाईल.
येते आहे.
तर दादा बिर्याणी घ्यायला आलाय. पैसे आणलास ना 100 रुपये प्लेट?
अभी खा.
हो, आणलंच ना.
अभी
तर दादा पैसे घेऊन आलाय.
हा जटाकियान.
हा, अरे हो लेका, फॅन देतो. तर गावाला लाईट नाही, त्याच्यामुळे एवढा हाल होतात मित्रांनो. बघा माई राहत नाही, तर बघू आता.
कोण?
तर चला, तर आता आई द्या लागले सगळे भावांना वाटून ना.
तो पेपर कुठे आहे?
तर चला. हा
काय फार भारी फॅन.
हा, तर मित्र आता आईस पण बिर्याणी खायला बसली, तर कशी काय?
फार चांगले.
चांगली आहे. तर चला, आईला पण आवडली. बस आता.
आवडली. मला वाटला त्यात काय काय टाकेल, तर दही पण टाकेल.
तर चला मित्र आता.
तसा बरी लागली ते.
तर चला आता खाऊन घे. तर चला मित्र, Video आवडला तर Video लाईक शेअर सबस्क्राईब करायला. Bye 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 bye, good night, take care.